कोणी किंवा नाही या भाऊ.
साताऱ्यावाले
अहो या ना तुम्ही.
जिल्हा बैठक चालू.
बाकी इथून या मला.
आपण काय करू,
अलीकडे.
आपण ते आता उद्या दिवस जाऊन घेऊ. 5 तारखेला धाराशिव, 6 तारखेला कोल्हापूर, 7 तारखेला
वजन झालं का? काय झालं का? उघडते.
नाही, खाली आलाय ते आपण बाहेर घेऊ आपण. आपण बाहेर घेऊ फक्त अर्धा अर्धा म्हणे नंतर उघडायचं टेन्शन घेऊ नका.
ते उघडून काय होत राहील.
त्यांना बोला, वर घेऊच नका आता.
आलो.
वर घेऊच नका आता. मी तरी म्हणलं खाली कसं चाललं वरी वर पडली पडली वर आणि जवळून खाली पडली.
पडली आप वरून पडल्या किती मजल्यावर?
गेली कोण आदळली?
नाही, थोडीच गेली 2 फुटावर.
ते भयंकर
आता वर घेऊच नका, तिला लॉक खोला,
हा उघडायचं नाही भाऊ. भिंत असेल ना.
दार खोला आणि आपण खाली उतरून जाऊ.
नाही नाही, आता भिंतीवर
भिंतीवर समोर भिंतच आहे. ठीक आहे, इमर्जन्सी
इकडे.
फोन लावा ना, कॉल करा.
बेल बेल दाबा ते.
आपलं आपलं नेटवर्क
नाही नाही, ती बेल बेल दाबा.
इमर्जन्सी वेळ
आणखी वर जायची खतम खाली आदळायची, त्याच्यामुळे खालीच राहून द्या.
हा,
नाही नाही, वरती नको जायचं, आपल्याला बाहेर तर निघावं.
हो ना ना,
फक्त वर जाऊन येऊ नका, आपण घेऊ नका वरती,
काय मला एक गाडी ते आवडली.
फक्त तेवढं काम करा आता. वर फक्त जाऊन देऊ नका. जर का वर जाऊन खाली आपडले ना,
टेक्निशियन कोण आहे? कोणत्या कसं
काय कमाल
काय
आवाज
वरून खाली नाही आली पाहिजे. वरून खाली आले ना
नाही, एवढं ह्याने इथे काही इकडे जातात
एवढा
लाख उघडाला नाही लागू
कॅपॅसिटी आहे लिफ्टची, त्याला नाही
खाली वर जायचं.
खाली
लॉक उघडा ना, हे जायचं मग.
हे यांना हॉस्पिटल
खाली किती मारलं दादा म्हणून
वर घेऊ नका म्हणा फक्त.
आजच राहू द्या.
तिकडे म्हणलं अरे
कुठं पार्किंग आली का? हा उघडा ते, उघडा ना.
काय
बाहेर लोटा बाजूला
तो हा तो उघडा हा उघडा.
फक्त वर नका जाऊन देऊ म्हणा.
नाही जात नाही.
अरे काहीतरी असेल ना टेक्निकली.
या
नाही नाही नाही, इकडे आहे.
एक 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 या.
आम्हाला
पण त्यामध्ये होता पायाला मोठा झटका भरल्यासारखं झालं, काय झालं?
मराठा संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे बीड शहरामध्ये आल्यानंतर आरक्षण चळवळीतील सहकारी वाघोले सर यांचे वडील त्या ठिकाणी ॲडमिट असल्यामुळं त्यांना भेटण्यासाठी आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो. हॉस्पिटलमध्ये जात असताना आम्ही लिफ्टमध्ये ज्यावेळेस गेलो त्यावेळेस लिफ्टमध्ये जो मुलगा होता त्याने आम्हाला सगळ्याला बसवले. आम्ही काहीजण पायऱ्याने जाऊ असं म्हणत होतो, पण तो म्हणला लिफ्टची कॅपॅसिटी मोठी आहे, लिफ्टने जाऊ. लिफ्टमध्ये आम्ही 10 ते 12 जण होतो. 10 ते 12 जणांचं जरी वेट मोजलं, 80 किलो याप्रमाणे जरी मोजलं तरी 960च्या आसपास होतं. आणि लिफ्टची कॅपॅसिटी ही 1020च्या पुढं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या लिफ्टमध्ये ओव्हरलोड नव्हता. तरी पण लिफ्ट चालू केल्यानंतर लिफ्ट वरती गेली, दरवाजाच्या लेवलपर्यंत वरती गेली आणि अचानक त्या ठिकाणाहून झटका बसला आणि ती खाली कोसळली. त्यामुळं त्या ठिकाणी सगळ्यांना झटका बसला. अशी दाखवण्याजोगी कुठली दुखापत जरी झाली नसली तरी मुकामार या ठिकाणी सगळ्यांनाच लागला आहे. आणि त्यातून आम्ही सगळेजण लिफ्टमध्ये कुठलीही मदत न मिळाल्यामुळं आम्हाला मिळाली नाही आणि त्यानंतर आवाज दिल्यानंतर बाहेरून आम्ही आमचा दरवाजा उघडून आम्ही या ठिकाणी बाहेर पडलेलो आहे.
सोबत होते, नेमकं काय घडलं आणि किती सेकंदामध्ये झालेलं होतं बघा,
मनोजदादांच्या जवळचे सहकारी यांच्या वडिलांचं अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी झाल्यामुळं त्यांना अचानक भेटायला आम्ही गेलो. गेल्यानंतर लिफ्टमध्ये ज्यावेळेला आम्ही सर्वजण गेलो त्यावेळेला एक 10-11 जण आम्ही असू, परंतु ओव्हरलोडचा जो बीप असतो किंवा आवाज असतो तो लिफ्टने कुठल्याही प्रकारचा दिलेला नाही. त्यामुळं वरती लिफ्ट गेली आणि अचानक या ठिकाणी खाली येऊन जोरात आदळली. आदळूनही त्या ठिकाणी टेक्निशियन कोणी तिथं नव्हता, लवकर धावपळ लवकर कोणी आलं नाही. यामुळं काही काळ आम्ही मनोजदादांच्या बरोबरचे जे सहकारी होते हे यांचा मात्र या ठिकाणी निश्चित गोंधळ उडाला. काही जणांना या ठिकाणी जोरात अचानक हिसका लागल्यामुळं काही जण खाली या ठिकाणी बसले, परंतु सुखरूप यामधून सुद्धा मनोजदादा आणि सर्व आमचे सहकारी सुखरूप बाहेर पडलो, याचं समाधान आम्हा सगळ्यांना आहे.
किती मिळालं?
मदत ह्या 3-4 मिनिटां, 2 ते 3 ते 4 मिनिटांचा कालावधी असेल तो, वरती जाणं, खाली येणं, आदळणं. परंतु टेक्निकली त्या ठिकाणी जो पाहणारा असणं आवश्यक होता, तो मात्र तिथं कोणी नव्हता. शेवटी दरवाजा जोरात ओढून सहकाऱ्यांना आम्हा सगळ्यांना बाहेर यावं लागलं. मनोजदादांना बाहेर काढावं लागलं त्या लिफ्टमधून.
होतं.
हॉस्पिटलमध्ये एंट्री केल्यानंतर सगळेजण सोबत आले. आल्यानंतर सगळे लिफ्टमध्ये शिरले. लिफ्टमध्ये शिरल्यानंतर अर्ध्याला आम्ही सांगितले की पायऱ्याचा वापर करा.
हं.
तर असा बरी लिफ्ट मोठी, बेड लिफ्ट असल्यामुळे, लिफ्ट मोठी असल्यामुळे सगळेजण लिफ्टमध्ये शिरले.
बरं.
लिफ्टमध्ये शिरले की लिफ्ट त्याच्या खाल म्हणजे फ्लोअर, ज्या फ्लोअरला शिरले त्याच्या खालचा फ्लोअर जो असतो त्या फ्लोअरला जाऊन लिफ्ट थांबले.
हां. अच्छा. काही मग पाटलांना वगैरे काही इजा वगैरे झाली यामध्ये?
नाही नाही, इजा वगैरे कोणालाच काय झालं नाही. मी स्वतःमध्ये होतो, इजा वगैरे कोणाला काही झालेलं नाही.
हां. किती किती लोकांची कॅपॅसिटी आहे आणि किती लोकं होते आतमध्ये?
लिफ्टची
साधारणतः लिफ्ट कशासाठी वापरली इथं?
पेशंट लिफ्ट आहे ती.
अच्छा. अशी माहिती येते की पाटलांना तुम्ही तार वगैरे तोडून मोडून बाहेर काढलाय, असं काही आहे?
नाही नाही नाही, दरवाजा लिफ्ट स्पार्किंग आल्यानंतर दरवाजा निघला आणि दरवाजा निघला की आम्ही बाहेर निघलो. आम्ही मध्येच होतो.
हां. किती लोकं साधारणतः तुम्ही पाटलांसोबत होते आतमध्ये?
आणि आम्ही तरी एक 7-8-10 लोक आतमध्ये होतो. 10 लोक असतील.
ठीक.
कॅपॅसिटीमुळे झालं का?
कशामुळे लिफ्ट खाली आली?
लिफ्ट असं वाटतंय की ते ओव्हरलोड झाल्यामुळे लिफ्ट खाल्ल्या फ्लोअरला जाऊन थांबली.
अशी माहिती येते की पाटलांना दार वगैरे तोडून बाहेर काढण्यात आलं.
नाही नाही, दरवाजा ढकलून बाहेर काढण्यात आला. मी आतमध्ये होतो, बाहेर मुलं होते, त्यांनी दरवाजा ढकलला आणि हे केलं बाहेर.
नाव सांगा तुमचं.
महारुद्र मुंडे.